सो मित्रांनो आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत pavbhajiची recipy. Pav bhaji कोणत्या प्रकारे चविष्ट अशी बनवली जाऊ शकते, त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे टोमॅटो. तर इथे आपण टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला प्युरी बनवता येईल. आणि बारीक प्युरी बनवल्यामुळे काय होतं की pavbhaji घट्ट तयार होते, म्हणजे त्याची जी ग्रेव्ही आहे ती घट्ट तयार होते. त्यानंतर तुम्हाला बटाटे बारीक कापून आणि फ्लॉवर बारीक कापून धुवून घ्यायची आहे व्यवस्थित, आणि ती एका कुकरमध्ये उकडण्यासाठी ठेवायची आहे. याच प्रकारे तुम्हाला ग्रीन पीस म्हणजे वाटाणासुद्धा त्यामध्ये ॲड करावा लागेल. बारीक चिरलेला बटाटा, फ्लॉवर आणि ग्रीन पीस एकत्र करून तुम्हाला कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या घ्याव्या लागतील. त्यानंतर तुम्हाला शिमला मिर्च अशी बारीक कापून त्याला चॉपरमध्ये बारीक चॉप करून घ्यावं लागेल. एकदम बारीक चॉप करून घ्यायचं, जेणेकरून तुमची भाजी अजून चविष्ट बनेल. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती बारीक पद्धतीने चॉप केली आहे मी ही शिमला मिरची. त्यानंतर तुम्हाला बारीक केलेले टोमॅटो, बारीक केलेली शिमला मिरची आणि बारीक केलेले कांदे हे पुढच्या प्रोसेसमध्ये बघता येईल की आपण ते कसे परतवून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. ह्या गोष्टी तुम्हाला उकडायच्या नाही आहेत, कारण की ह्या गोष्टी परतवूनच घ्यायच्या, त्यामुळे भाजीला अजून टेस्ट येते. आपण मगाशी जशी शिमला मिर्च बारीक चॉप करून घेतली चॉपरमध्ये, त्याचप्रमाणे आपल्याला बारीक बारीक कांदा चॉप करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही शिमला मिर्च परतवता तेव्हा शिमला मिर्च एवढ्या आकाराची झाली पाहिजे हे ध्यानात ठेवा. त्यानंतर कांदा असा बारीक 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 चॉप करून घ्यायचा. अशा पद्धतीने कांदा चॉप करून घेतला तर ती चव वेगळीच लागते. हा चॉप केलेला कांदा पूर्ण तुम्ही एका भांड्यात काढून घ्या व्यवस्थित, जेणेकरून तुम्हाला परतायला सोपं पडेल. आपण pavbhajiची भाजी जेव्हा बनवतो तेव्हा तुम्हाला अंदाजाने, तुमच्या अंदाजाने की तुम्हाला किती लोकांसाठी pavbhaji बनवायची त्यानुसार तुम्हाला भाज्या कटिंग करून घ्याव्या लागतील. जर जास्त प्रमाणात जास्त माणसांसाठी pavbhaji बनवायची असेल तर तुम्हाला जास्त प्रमाणात भाज्या घ्याव्या लागतील. या ठिकाणी मी कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या घेतलेल्या आहेत, कारण की भाज्या व्यवस्थित उकडाव्या. त्यानंतर आपण ज्याप्रमाणे कांदा बारीक केलेला आहे त्याप्रमाणेच आपल्याला मिक्सरमध्ये हे टोमॅटो बारीक करून त्याची प्युरी करून घ्यावी लागेल. एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची की प्युरी बनवल्यानंतर pavbhajiला जास्त टेस्ट येते, त्यामुळे ती प्युरी फॉर्ममध्येच टाकावी लागणार तुम्हाला pavbhajiमध्ये, ती अशी रॉ फॉर्ममध्ये नाही टाकू शकत आपण. सो जसं तुम्ही इथे पाहता, इथे प्युरी तयार झालेली आहे. पूर्ण टोमॅटोचं क्रश करून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. बारीक बारीक जे खडे बाकी आहेत ते बाजूला काढले आणि प्युरी तयार झालेली आहे. आता पुढच्या प्रोसेसमध्ये आपण एका पातेल्यामध्ये कांदा परतवून घेणार आहोत. बारीक केलेला कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, खाली लागला नाही पाहिजे. मध्यम आचेवर परतवून घेतला तर उत्तमच. या ठिकाणी आपण ज्या कुकरच्या शिट्ट्या घेतलेल्या आहेत त्या तिन्ही भाज्या आता आपल्याला बारीक बारीक करून मिक्स करायच्या आहेत, जेणेकरून pavbhaji आपली सॉफ्ट होईल. एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्हाला हे मिश्रण बारीक करावं लागेल, जेणेकरून तुमच्या पावभाजीमध्ये असे डखळे वगैरे राहणार नाहीत आणि pavbhaji तुमची सॉफ्ट बनेल आणि खातानासुद्धा तुम्हाला चव येईल. हे तेच मिश्रण आहे जे आपण कुकरमध्ये शिजायला टाकलेले बटाटा, फ्लॉवर आणि ग्रीन पीस. त्याचा आता आपण मिक्सचर करतोय बारीक बारीक परातीमध्ये घेऊन आणि व्यवस्थित त्याला बारीक करून घेतोय, जेणेकरून व्यवस्थित ते मिक्स होऊ शकेल. आता या ठिकाणी आपण जो कांदा परतवायला घेतलेला आहे त्याच्यामध्ये तेल टाकले आणि व्यवस्थित तो कांदा लालसर होईपर्यंत परतवून घेतला आहे. त्यानंतर आपण जी शिमला मिर्च चॉप करून घेतलेली ती बारीक बारीक शिमला मिर्च याच्यामध्ये ॲड केली आहे आणि तीसुद्धा आपल्याला कांद्यासोबत परतवून घ्यायची आहे व्यवस्थित, जेणेकरून आपलं मिक्सचर व्यवस्थित तयार होईल. आता तुम्ही इथे पाहू शकता की मी बारीक केलेला कांदा आणि बारीक केलेली शिमला मिरची जी चॉपरमध्ये मी बारीक केली होती ती किती व्यवस्थितपणे मी मिक्स करत आहे, जेणेकरून ती खाली लागणार नाही. त्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे लागेल. त्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यात गरम तिखट पण टाकू शकता किंवा थोड्याफार प्रमाणात मिरची पावडर टाकू शकता, जेणेकरून तुमच्या पावभाजीला थोडी वेगळी टेस्ट येईल. त्यानंतर हलक्या आचेवर तुम्हाला परत सर्व मिश्रण परतवून घ्यावं लागेल. पुढच्या प्रोसेसमध्ये आता आपल्याला एव्हरेस्टचा pavbhaji मसाला टाकावा लागेल किंवा तुम्ही जोही वापरता तो मसाला ॲड करावा लागेल पूर्ण मिश्रणमध्ये आणि पुन्हा एकदा व्यवस्थित ते परतवून घ्यावं लागेल, जेणेकरून पूर्ण मिश्रण रेडी होईल व्यवस्थितपणे आणि मसाला पूर्णपणे मिक्स होईल त्याच्यात. त्यानंतर तुम्हाला चवीनुसार मीठ ॲड करावं लागेल. इथे तुम्ही आधीच मीठ टाकलं तर तुमचे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित ते मीठ सोक करून घेईल. यानंतर आपण आता जी टोमॅटोची प्युरी बनवली आहे ती ॲड करून घेणार आहोत आणि पूर्ण मसाला तयार करणार आहोत. या पद्धतीने इथे मसाला पूर्णपणे व्यवस्थित तयार झालेला आहे. तो आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यावा लागेल, जेणेकरून तुम्हाला ते जे मिश्रण बारीक केलेलं आहे ते ॲड करता येईल आणि ॲड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार pavbhaji बनवता येईल. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्ही जेव्हा पावभाजीचं मिश्रण असं तयार करता तेव्हा ते मंद आचेवरच तयार करायचं आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, जेणेकरून भाजी तुमची आणि जो मसाला तुम्ही बनवताय तो खाली लागला नाही पाहिजे. जर तो लागला तर मग ते करपण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे चवीमध्ये बिघाड होतो. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता पुढच्या प्रोसेसमध्ये आपण जे मिक्सचर कुकरमध्ये तयार केलं होतं, जे आपण बारीक करून घेतलं होतं फ्लॉवर. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जेव्हा आपण हे मिश्रण मिक्स करतो मसाल्यामध्ये तेव्हा आपण ते पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते एकजीव होतं आणि एकजीव झाल्यानंतर पावभाजीची कन्सिस्टन्सी तुमच्यानुसार तुम्हाला कमी जास्त पाणी टाकून पातळ किंवा घट्ट अशी बनवावी लागते. तर ते तुमच्यावर आहे की तुम्हाला कशी pavbhaji हवी आहे, घट्ट हवी आहे, मीडियम हवी आहे की पातळ हवी आहे, तर त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मी असं सांगेल की लगेचच पाणी ॲड करू नका, आधी तुम्ही पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा की ती कशी तयार होते, काय कन्सिस्टन्सी आहे तिची. या सर्व प्रोसेसनंतर तुम्ही वरती कोथिंबीर गार्निश म्हणून ॲड करू शकता आणि त्यात लिंबू पिळू शकता, जेणेकरून पावभाजीची टेस्ट अजून खुलून येते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, pavbhaji ही भाजी आणि पाव यांचे परिपूर्ण मिश्रण आहे. विविध भाज्यांचे मिश्रण करून त्यात खास pavbhaji मसाला, बटर आणि टोमॅटो घालून तयार केली जाते. ही गरमागरम भाजी लोणी लावलेल्या आणि खरपूस भाजलेल्या पावासोबत सर्व्ह केली जाते. त्यावर कोथिंबीर, कांदा आणि लिंबाचा रस घालून तिची चव आणखीन वाढवली जाते. तरी तुम्ही घरी बनवत असाल किंवा स्ट्रीट फूडचा आनंद घेत असाल तर pavbhaji ही एक आनंददायी आणि चविष्ट खाद्यसंस्कृतीचा भाग आहे, हे विसरू नका. या ठिकाणी pavbhaji आपली रेडी झालेली आहे आणि इतकी सुंदर आणि चविष्ट झालेली आहे. आता ती मी सर्व करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.